वादविवाद करणारे वाढवणारे यांना सद्बुद्धी द्यावी, विठ्ठलाला साकडे. छगन भुजबळ. माझ्या महाराष्ट्रामध्ये कष्टकरी विद्यार्थी सर्व समाजाच्या लोकांच्या अडीअडचणी सोडवून आणि आनंद प्राप्त करून द्या, विठ्ठलाला साकडे. वादविवाद करणारे वाढवणारे यांना सद्बुद्धी द्यावी, पक्षातील किंवा समाजातील, विठ्ठलाला मागणे. मला शिवीगाळ करत राहिले, हॉटेल पेटवले, घर पेटली, मग मी बोलायला लागलो. ओबीसी समाजासाठी मी 35 वर्ष काम करतोय. मी काहीही मागत नाही, फक्त ओबीसी यांना धक्का लागू देऊ नका. मंत्री नंतर पहिल्यांदा माणूस, ओबीसींचा कार्यकर्ता, मंत्रिपदाचं अप्रूप नाही. ओबीसीसाठी मी शिवसेना देखील सोडली. मोर्चे आंदोलन कशाला पाहिजे असं असेल तर पलीकडच्यांनाही विचारा. स्वतंत्र देशात रामलीला मैदानात समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसीचं नेतृत्व केलं. हरियाणा, बिहार, UP सगळीकडे मी काम करतोय. देशभरात काम करत राहीन. सरसकट ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण आम्ही होऊ देणार नाही. रस्त्यावरची आणि सगळीकडची लढाई आम्ही लढू, असा घणाघात अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पंढरपुरात केलेला आहे.
आता पांडुरंगाच्या चरणी हेच मागणार आहे की बा ह्या महाराष्ट्रामधील सर्वसामान्याचे म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत, या सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत दिवसेंदिवस ज्या काही वाढत आहेत त्या पूर्णपणे सोडून सगळ्यांना आनंद प्राप्त करून द्या अशीच मागणी पांडुरंगाच्या चरणी करणार आहेत. आणि हे जे वादविवाद करणारे, वाढवणारे त्यांना सगळ्यांनाच सुबुद्धी द्यावी आणि आपसातले म्हणजे पक्षापक्षातले असतील, समाजासमाजातले असतील, हे सगळं जे आहे ह्या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना.
मुख्यमंत्रीही तसं म्हणतायत, मात्र तसं असताना देखील मोर्चे आंदोलन करण्याची गरज काय? त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. तुम्ही सरकारमध्ये मंत्री आहात,
मग त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना की मग ते जर म्हणतात नाही नाही ते जर म्हणता आहेत नाही मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही OBCचा कार्यकर्ता पहिला आहे मी.
पण मंत्री म्हणून एक जबाबदारी आपली म्हणजे.
हे आमदार मंत्रीपीठ नंतर शिवसेनासुद्धा सोडली मी ह्या OBCच्या मंडल आयोगासाठी, त्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही आणि तुमच्या आमदारकीचं नाही आणि खासदारकीचं नाही, तो भाग नाही. या मी OBCसाठी काम करतो आहे, मागासवर्गीयांसाठी, त्यांना धक्का लागू नये. 54% लोक आहेत देशामध्ये सुद्धा, त्याच्यासाठी मी काम करतो आहे. आणि जर तुम्ही म्हणता की बा कशाला मोर्चा आंदोलन आहे, तर पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं. जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत, मराठा समाजाला, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन कर, त्यांना पण तो प्रश्न विचारा ना.
पण तुमचा सरकार
असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. 2 महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीड पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेलं पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे, आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की OBC समाजासाठी जे 35 वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, मुख्यमंत्री.
मी काहीही मागत नाही. मी फक्त माझं आहे आमच्या OBCचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.